नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आगामी anganwadi paryavekshika भरती ज्यामध्ये जवळपास 520 पदांची ही भरती येणार आहे, त्या सर्व महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला काय करायचंय, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. प्रामुख्याने हा व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे, तर नेमकं कोणते कागदपत्र आपल्याला लागतील आणि कागदपत्र कोणते महत्त्वाचे आहेत, ज्याशिवाय तुम्ही ना फॉर्म भरू शकता ना त्याशिवाय तुम्ही काय करू शकता, पेपर देऊ शकता. लक्षात ठेवायचं आहे त्या सर्व महिलांसाठी. मग तुम्ही अंतर्गत भरतीची जरी तयारी करत असाल किंवा तुम्ही saralseva भरतीची जरी तयारी करत असाल, anganwadi paryavekshika अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? चलो तर व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. तुमचे कागदपत्र, documents याविषयीचे सर्व डाऊट काय होणार आहे यामध्ये क्लिअर होणार आहे. करेक्ट? चलो तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की या अगोदर आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. anganwadi paryavekshika भरती ही दोन पद्धतीने होते. एक तर आहे saralseva भरती आणि दुसरा आहे विद्यार्थी मित्रांनो अंतर्गत भरती. बरोबर आहे. अंतर्गत मध्ये कोण फॉर्म भरू शकतं? फक्त अशा महिला अंतर्गत भरतीमध्ये किंवा अंतर्गत जो पेपर होतो त्यामध्ये कोण फॉर्म भरू शकतो, ज्यांना 10 वर्ष, अशा सर्व महिला ज्यांना 10 वर्ष anganwadi सेविका या पदाचा काय आहे, अनुभव आहे. आलं लक्षामध्ये? आणि saralseva भरतीमध्ये कोण फॉर्म भरू शकतं? अशा सर्व महिला ज्यांच्याकडे ग्रॅज्युएशन किंवा पदवीचं सर्टिफिकेट आहे, अशा सर्व फॉर्म भरू शकतात. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, एक पेपर 18 जुलैला झालेला आहे saralseva भरतीचा. त्याचबरोबर 29 फेब्रुवारीला देखील anganwadi paryavekshika saralseva भरतीचा हा पेपर झाला होता. अजूनही अंतर्गत भरती आणि saralseva भरती दोन्हीही नवीन जाहिराती आलेल्या नाहीयेत, परंतु आपल्याला माहिती आहे आचारसंहितेच्या अगोदर या जाहिराती येण्याची दाट शक्यता आहे. बरोबर आहे. मग आता या राहिलेल्या वेळेमध्ये आपण अभ्यास कसा करायचा, त्याचं आपलं नियोजन काय असायला हवं, परीक्षेचं स्वरूप काय आहे, कोणते पुस्तक वापरायला हवेत, कशा पद्धतीने अभ्यास करायचा, हे सर्व डिटेलमध्ये मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. यावर आपण भरपूर व्हिडिओ हे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दिसतील. भरपूर व्हिडिओ आपण हे बनवलेले आहेत. आले लक्षामध्ये? त्याचबरोबर आता महत्त्वाचं काय आहे की आपण documents कोणकोणते तयार ठेवायचे जेणेकरून आपल्याला परीक्षेच्या वेळेस प्रॉब्लेम येणार नाही. आपण अतिशय म्हणजे खूप साऱ्या महिलांनी काय केलेलं आहे, आपल्याला कॉल केलेला आहे, मेसेज केलेला आहे आणि तुम्ही सुद्धा कमेंट बघितले असतील आपल्या व्हिडिओच्या खाली की फक्त काहींना मॅरेज सर्टिफिकेट नव्हतं म्हणून पेपर देता आला नाहीये, गॅझेट नव्हतं म्हणून पेपर देता आला नाहीये, किंवा बाकीचे कोणते documents नव्हते त्यामुळे पेपर देता आला नाहीये. आणि फक्त documents नसल्यामुळे पेपर देता नाही येणं ही विद्यार्थी मित्रांनो खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. कारण की आपण इतक्या दिवसापासून तयारी करतो, इतक्या दिवसानंतर या जागा सुटतात, आपण फॉर्म भरतो, अभ्यास करतो, क्लासेस जॉईन करतो आणि फक्त documents नसल्यामुळे काय होतं, पेपर देता येत नाही आणि आपली पोस्ट मिळवण्याची किंवा अधिकारी बनण्याचे जे आपलं ध्येय आहे ते आपण पूर्ण करू शकत नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे, आतापर्यंत जाहिरात आलेली नाहीये, तोपर्यंत आपण काय करू शकतो, आपले सर्व documents आपल्याला तयार ठेवायचे आहेत. प्रामुख्याने जे बेसिक डॉक्युमेंट असतात ते तर सर्वांना माहिती आहेत आपले कोणते documents हवेत. जसं या ठिकाणी तुम्हाला तुमचं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, पदवी प्रमाणपत्र जे आहे ते आवश्यक आहे, प्रमाणपत्र हे आवश्यक आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट विद्यार्थी मित्रांनो काढून ठेवू शकता, नॉन क्रिमिलेयर काढून ठेवू शकता. येते लक्षामध्ये, नॉन क्रिमिलेयर जे आहे हे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, काढून ठेवायचं आहे. आपले डॉक्युमेंट जे जे महत्वाचे आहेत ते सर्व असायला पाहिजेत. 10वी 12वीचं मार्कशीट असेल, त्यानंतर आपलं जर बघितलं डोमेसाईल असेल, डोमेसाईल देखील काय करा सर्वांनी तयार ठेवा. आपलं डोमेसाईल असेल, नॉन क्रिमिनल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, पदवी प्रमाणपत्र असेल. आता बरेच जण काय म्हणतात सर की कास्ट सर्टिफिकेट लागत नाही, कधी म्हणतात नॉन क्रिमिनल लागत नाही. आपल्याला काय करायचंय, आपण जो पण नवीन विद्यार्थी मित्रांनो फॉर्म सुटणार आहे, आपल्याला माहिती का ऑलरेडी कोणते documents त्यावेळेस मागतील कोणते नाही. documents तयार करून ठेवायला काहीही अडचण नाही आपल्याला, बरोबर आहे. हे सर्व सोपे आहेत, हे सर्व डॉक्युमेंट काढणं जास्त काय अवघड नाहीये. डॉक्युमेंट तयार ठेवा. ऐन वेळेस फॉर्म भरताना काय होतं, जाहिरात आली आणि आपल्याकडे documents नसतात, मग आपण काय करतो त्यानंतर डॉक्युमेंट काढायला सुरुवात करतो आणि त्यावेळेस बऱ्याच वेळा दिलेल्या वेळेमध्ये आपले documents पूर्ण मिळत नाही, फॉर्म भरता येत नाही, बरोबर आहे. आणि फॉर्म भरायला देखील अडचणी येतात, मग आपल्याला जनरल कॅटेगरीमधून फॉर्म भरावा लागतो किंवा फॉर्म भरता येत नाही, किंवा काय होतं शेवटच्या क्षणाला फॉर्म भरायला गेलं की आपल्याला माहिती आहे शेवटी वेबसाईट प्रॉपर चालत नाही, पेमेंट होत नाही, असे वेगवेगळे खूप सारे प्रश्न येतात, खूप सारे प्रॉब्लेम येतात. त्या काळामध्ये ना आपला अभ्यासाकडे लक्ष राहतं ना आपल्या फॉर्मकडे लक्ष राहतं. अशी कोणतीही वेळ येऊ नये आपल्यावर. आपण सर्व व्यवस्थित आपल्याकडे असेल तर काय होणार आहे, त्या काळामध्ये आपल्याला म्हणजे धावपळ करण्यापेक्षा अभ्यासाकडे प्रॉपर लक्ष देता येईल, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. कारण एकदा फॉर्म सुटले की त्यानंतर पेपरसाठी आपल्याकडे खूप कमी वेळ असतो, मग तो वेळ आपण फक्त अभ्यासाला दिला पाहिजे. त्यावेळेस डोक्याला काही टेन्शन नसायला पाहिजे. हे महत्त्वाचं काय करायचं सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. हे जे बेसिक डॉक्युमेंट आहेत, जसं आपलं ग्रॅज्युएशन असेल, 10वी 12वीचं असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, डोमेसाईल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल असेल, हे तर सर्वांनी काय करायचे महत्त्वाचे documents तयार असायलाच पाहिजे. आता प्रामुख्याने दोन विद्यार्थी मित्रांनो डॉक्युमेंट आहेत ज्यावर सर्वात जास्त काय एक प्रश्न विचारले जातात. एक आहे मॅरेज सर्टिफिकेट आणि दुसरं काय विद्यार्थी मित्रांनो गॅझेट. आता महत्त्वाचं लक्षात ठेवा, बरेच जण विचारतात, बऱ्याच महिलांचा असे आम्हाला कॉल आलेले आहेत, मेसेज आलेले आहेत की सर माझं लग्न झालंय परंतु काय माझं म्हणजे नाव बदललेलं नाही, माझे सर्व documents काय आहेत माहेरचे आहेत, आधार कार्ड सुद्धा माहेरचं आहे, बाकीचे documents सुद्धा माहेरचे आहेत, मग मला मॅरेज सर्टिफिकेटची आवश्यकता आहे का? तरी सुद्धा सर्वांना सांगतो व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. तरी सुद्धा तुम्ही काय करा मॅरेज सर्टिफिकेट काढून ठेवा, कारण की ऐन वेळेस जर मॅरेज सर्टिफिकेट मागितलं तर प्रॉब्लेम यायला नको. आपले लग्नानंतर नाव बदललेलं असू द्या नसू द्या तरी सुद्धा काय करायचं सर्वांनी मॅरेज सर्टिफिकेट आत्ताच काढून ठेवा बरं का. ऐन वेळेस मॅरेज सर्टिफिकेट मिळत नाही, पेपर देता येत नाही किंवा फॉर्म भरायला सुद्धा अडचणी येऊ शकतात. वारंवार सांगतोय, सर्वांनी व्यवस्थित लक्ष देऊन ऐका.
तुमचं लग्नानंतर नाव बदललेलं असू द्या किंवा नसू द्या, तुम्ही काय करू शकता, मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला 100% काय करायचं आहे, मॅरेज सर्टिफिकेट काढून ठेवायचं आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं गॅझेट, ज्यांचं लग्नानंतर नाव बदललेलं आहे यांना काय करणं आवश्यक आहे, गॅझेट करणं खूप जास्त आवश्यक आहे. आले लक्षामध्ये? तुम्हाला पेपरला एंट्री देण्याच्या अगोदर गेटवरच काय करतात, हे डॉक्युमेंट विचारतात आणि त्यावेळी डॉक्युमेंट नसले पेपर हुकलेला आहे. परत एकदा सांगतो, बऱ्याच महिलांचा पेपर फक्त यामुळे हुकलाय, एक तर त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट नव्हतं किंवा त्यांच्याकडे गॅझेट नव्हतं. आलं लक्षामध्ये? त्यामुळे हे दोन डॉक्युमेंट जे आहेत हे खूप जास्त महत्त्वाचे आहेत. anganwadi paryavekshika जे पण पेपर देणार आहेत त्या सर्वांसाठी खूप खूप जास्त महत्त्वाचे आहेत बरं का. सर्व महिलांनी लक्षात ठेवायचे, मॅरेज सर्टिफिकेट तुमचं लग्नानंतर नाव बदललेलं असू द्या किंवा नसलं तरी सुद्धा काय करा, मॅरेज सर्टिफिकेट सर्वांनी तयार करून घ्या. अजून फॉर्म सुटलेले नाहीयेत, आपल्याकडे वेळ आहे. या वेळेमध्ये काय करा, हे डॉक्युमेंटच्या सर्व आपले जे पण तरतूद असेल, जे आपण documents बाकी असतील सर्वांनी काय करायचंय, पूर्ण करून घ्यायचंय. आलं लक्षामध्ये? तर हा व्हिडिओ प्रामुख्याने मी याच गोष्टीसाठी बनवला होता की आपल्याला कोणते documents असायला हवेत, कोणते डॉक्युमेंट नाही ते आपल्या लक्षात यायला हवं. डॉक्युमेंट सर्वांना समजलेत आणि हे मॅरेज सर्टिफिकेट गॅझेट सर्वांनी काय करायचंय, लवकरात लवकर तयार करून घ्यायचंय. बाकीचे documents तुमच्याकडे नसले ते सुद्धा documents काय करा, लवकरात लवकर सर्वांनी आपले तयार करून घ्यायचे, म्हणजे ऐन वेळेस प्रॉब्लेम येणार नाही आणि लवकरात लवकर भरती ही होणार आहे. antargat भरतीची जाहिरात येणार आहे, saralsevaची देखील येणार आहे, परंतु ऐन वेळेस प्रॉब्लेम नको म्हणून आताच डॉक्युमेंटचे काय करा, सर्वांनी आपलं हे पूर्ण करून ठेवायचे आहेत. क्लिअर आहे सर्वांना? आलं लक्षामध्ये? चलो, तर जाता जाता अतिशय महत्त्वाची सूचना आहे सर्वांसाठी. उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने विद्यार्थी मित्रांनो antargat भरती असू द्या किंवा saralseva भरती असू द्या, anganwadi paryavekshikaसाठी बॅच ही लॉन्च केली आहे. 1 वर्षाची बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातील. मराठी असेल, इंग्लिश असेल, सामान्य ज्ञान असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, सर्व विषय आपण या ठिकाणी डिटेलमध्ये शिकवणार आहेत. ICDS देखील आपण यामध्ये घेणार आहोत. महत्त्वाचं काय आहे, सर्व विषय डिटेलमध्ये कन्सेप्ट वाईज शिकवले जातील. त्याचबरोबर जर आपण बघितलं, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला Revision बॅच असेल, त्यामध्ये फास्ट ट्रॅक बॅच असेल, त्याच आलं लक्षामध्ये, revision batch, fast track batch, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो टेस्ट सिरीज असणार आहे आणि आपण जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव देखील करून घेणार आहोत. PDF note सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचंय. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमचे anganwadi paryavekshika या पदाविषयी कोणताही प्रश्न असेल, या भरतीविषयी कोणता प्रश्न असेल तरी देखील तुम्ही काय करू शकता, या नंबरवर कॉल करू शकता, मेसेज करू शकता. यूट्यूबवर आपले भरपूर फ्री लेक्चर आहेत. त्याचबरोबर उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे ॲप डाउनलोड करा, त्यावर फ्री डेमो लेक्चर आपण काय केले आहेत, ऑलरेडी टाकलेले आहेत. एकदा सर्वांनी काय करायचं आहे, ते फ्री डेमो लेक्चर बघायचे आहेत, नंतर तुम्ही बॅच ही जॉईन करू शकता. आलं लक्षामध्ये? चलो, तर आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.
जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण कायम तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. क्लिअर? चलो, thank you. भेटूयात अशा महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.